जरांगे म्हणाले, तुम्ही बंजारांचं आरक्षण का घेतलं? पंकजांना सवाल, रक्ताने हात माखलेल्यांनी बोलूच नये. धनंजय मुंडेंवर हल्ला. बीड येथील भगवान भक्तिगडावर आयोजित दसरा मेळाव्यात मंत्री पंकजा मुंडे यांनी आरक्षणाला विरोध नाही, मात्र आमच्या ताटातलं घेऊ नका असं वक्तव्य केलं. तर माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे याचा आम्हाला अभिमान आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत आम्ही होतो. काही लोकांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसीमधून आरक्षण घ्यायचं आहे असं म्हटलं होतं. आता यावरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले की तुम्ही कशाला बंजारा समाजातून आरक्षण घेतलं, कशाला लोकांच्या काड्या करता? बीड जिल्ह्यातले मराठ्यांचे लोक आता आणखीन शहाणे होतील. तुम्ही मला काय बोलता? आम्हाला ओबीसीचा खायचं असतं तर तू कशाला बंजारा समाजाचं खातो? तू माझ्या नादी लागू नको, शहाणपणा करायचा नाही, तिकडे तिकडे नीट राहायचं. रक्ताने हात माखलेल्याने माझ्या जातीवर बोलायचं नाही असंही त्यांनी म्हटलंय. जर तू इथून पुढे माझ्या नादी लागलास तर मी सांगतो दोघांचाही बाजार उठवेन. तुझ्यामुळे मी अजित पवारांचा सुद्धा कार्यक्रम लावेन. मी जातीला एवढा कट्टर मानणारा आहे की तुम्ही काहीच नाहीत. मी ऐकून घेत आहे म्हणजे शहाणपणा करायचा नाही. तो आता ज्याच्या प्रचाराला येईल ती सीट आता आम्ही पाडतो, मग ते मराठ्यांच्या असले तरी चालतील, असं आव्हान मनोज जरांगेंनी धनंजय मुंडेंना दिलेलं आहे.
त्याला काय स्पष्ट आहे, त्यांना कळत नाही का? ते पूर्व लक्षात येतं ना तिच्या तवात कोण घेऊन येते, चष्मा पुढं घालून आणतोय.
अच्छा, भाऊच बहिणीला अडचणीत आणतोय का?
चव घालायचं, चव घालायचं. बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना, मग कोणी लावायचा? तर यायचं चष्म्यावाल्याने घेऊन 10-5 जण, आरडा करायला लावायचा, चांगल्या लोकांना डाग लावायचा.
धनंजय मुंडेंनी करायला लावलं असं तुमचं.
मी काय म्हणू, मला काय करायचं?
ते कसं असणार आहे?
दादा आहे ते रक्त रक्त हातात रक्तानं भरलेले असते दादा आहे.
बरं, धनंजय मुंडे काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्हाला आनंद आहे, पण आरक्षण म्हणजे ओबीसी मधून देऊ नका, त्यांना ओबीसीतून का घ्यायचंय?
तुम्ही काय घेतलं बंजारा समाजात? काय घेतलं? लोकांच्या लेकराची नरडी फोडून खायला जमते का? कशाला घ्यायचं बंजारा समाजाचं? नाही ना घ्यायचं. आपण तर सारखे दिसत नाही, कुणाला म्हणायचं आम्ही तुमच्यासारखे दिसतो? हं, कशाला घ्यायचं त्यांचं? अरे आपल्या बी ढोंगा खाली अंधार असतो, कशाला रे लोकांच्या काड्या करतो? आणि मराठीचे बरे झाले ना आता, आणखी शाने होते बीड जिल्ह्यात, लय चांगलं झालं.
वाक्य असं होतं, मराठा समाजाला आरक्षण दिलं मला आनंद आहे, मात्र काही जणांना ओबीसीचंच आरक्षण खायचं आहे म्हणून तुम्हाला टोला लावला.
आणि मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही, मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातो बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच, तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदा सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तो आला देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाड लपव तसले धंदे नसतात मायापाशी. आणि छक्के म्हणजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग खेळ. आणि तो यामुळे ajitpawar सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी जर तरायला लागलो ना, हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या मागं. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जो ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना ते ते शिटच पाडितो आता आम्ही. मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येते, लाज वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हा त्यांच्याकडून काम करता.
धनंजयने पंकजा मुंडेचं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
Bureau report, SBN Marathi, Beed.